बाल संगोपन योजना आणि या योजनेच्या संदर्भात आपण यापूर्वी एक अतिशय सविस्तर व्हिडिओ उपलब्ध करून दिला होता, पण त्या व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये जवळपास एक 200-250 कमेंट्समध्ये वेगवेगळे प्रचंड प्रश्न विचारले गेले आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानेच बाल संगोपन योजना, ज्या योजनेचं नवीन नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना, या योजनेद्वारे 2250 रुपये प्रति महिने मिळतात. या योजनेसंदर्भात सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर यापूर्वीच उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये काय होणार आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही विचारलेले वेगवेगळे प्रश्न आणि ज्या प्रश्नाचे उत्तरे तुम्हाला कोणीही देणार नाही अशा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. मग आपण अधिक न बोलता एक एक प्रश्न आणि त्याचे उत्तर पाहूयात. पहिला प्रश्न विचारला गेला की बोनाफाईड सर्टिफिकेट कोणत्या वयोगटातील मुलांना आवश्यक आहे? आता हे प्रश्न तुम्हाला या प्रश्नाचे उत्तरे आपल्या चॅनलवर आणि अगदी सविस्तर मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, बोनाफाईड सर्टिफिकेट कोणत्या वयोगटातील मुलांना आवश्यक आहे? तर उत्तर आहे 3 ते 18 वयोगटातील मुलांना शिक्षण घेत असलेल्या लाभार्थी जे आहेत मुलं, कारण मुलांच्या नावानेच आपल्याला अर्ज करायचा आहे, बरोबर. काही लाभार्थी असं पण प्रश्न विचारतात की सर, या प्रोसेसला किती खर्च येतो? खर्च वगैरे काय नाही आहे, ही बाब तुम्ही समजून घ्या. तिथे गेल्याच्या नंतर फक्त तुम्हाला अर्ज भरायचा आहे, झेरॉक्स, याच्या व्यतिरिक्त काय करायची गरज नाही. 3 ते 18 जे आहे वयोगटातीलच विद्यार्थ्यांना किंवा लाभार्थ्यांना जे आहे बोनाफाईड सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर बघा, उत्पन्नाचा दाखला किती रुपये असावा? आता यापूर्वी मी सांगितलं की उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा असेल तर चालेल, तलाठी किंवा तहसीलदार. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा विचारला गेला की किती लाखापर्यंत उत्पन्न असावं, तर उत्तर आहे 2.5 लाखापेक्षा कमी. सर्व प्रश्नांची उत्तरे द्यायला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर तुमचा प्रश्न देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये आढळेल. त्यानंतर बघा, बालकांचा सांभाळ जर आई वडिलांच्या व्यतिरिक्त करीत असेल, जर समजा आई आणि वडील हयात नसेल तर त्यांच्या व्यतिरिक्त जर इतर कोणी व्यक्ती करीत असेल, जसं की नातेवाईक वगैरे, तर त्यावेळेस काय करायचं आहे, कोणते कागदपत्र लागणार आहे बघा. तर इतर कोणी करीत असेल तर अशा वेळेस कोणते कागदपत्रे द्यावे, तर साधं सिंपल आहे, बालसंगोपनकर्त्याचे हमीपत्र, म्हणजे जो त्या लेकरांचं त्या मुलांचं संगोपन करीत आहे तर त्याचं हमीपत्र, समजलं आहे. त्यानंतर बघा, खूप सारे प्रश्न घेऊन आलेलो आहे मी, पण यानंतर तुम्हाला कोणताही प्रश्न जे आहे अनुत्तरित राहणार नाही आणि जर समजा राहिलाच तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, त्याचं पण उत्तर देईल. बघा, आई वडील अथवा दोघांचा मृत्यू झाला असल्यास, हा प्रश्न पण प्रचंड लाभार्थ्यांनी विचारला की आई किंवा वडील किंवा दोघांचा जरी मृत्यू झाला असेल तर दोघांचे मृत्यू प्रमाणपत्र द्यावे लागणार का सर? तर होय, जर आई आणि वडील दोघांचा जरी मृत्यू झाला असेल तर अशा वेळेस दोघांचा मृत्यूचा दाखला जो आहे, म्हणजे मृत्यूचं जे प्रमाणपत्र जे आहे तर ते देणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. त्यानंतर बघा, जर बालकांचे वडील किंवा आई सोडून गेली असेल तर, आता या प्रश्नाचं उत्तर बघा तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत आहे.
की जर त्या बालकाची आई किंवा वडील, बघा व्यवस्थित ऐका, आई किंवा वडील सोडून गेली असेल तर अशा वेळेस आपण या योजनेसाठी अर्ज करू शकतो का? उत्तर आहे होय. या योजनेसाठी म्हणजे बाल संगोपन योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. पुढच्या प्रश्नाकडे बघा, प्रचंड प्रश्न पटपट घेतोय बघा. अपंग पालकांच्या बालकांना या योजनेसाठी अर्ज करता येतो का? हा प्रश्न पण प्रचंड लाभार्थ्याने विचारला की जर एखाद्या पाल्याचे पालक जर दिव्यांग असतील तर अशा वेळेस अर्ज करता येतो का? तर उत्तर आहे होय. पण एक गोष्ट इथे समजून घेण्यासारखी आहे की दोन्ही पालक जे आहे अपंग हवेत, म्हणजे दिव्यांग असायला पाहिजे दोन्ही पण, ही बाब समजून घ्या. दोन्ही जर का त्यांचे पालक त्या मुलाचे जर अपंग असतील, दिव्यांग असतील तरच तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करता येतो. त्यानंतर पुढे बघा, भिक्षेकरी गृहात दाखल पालकांच्या बालकांसाठी योजनेसाठी अर्ज करता येतो का? खूप महत्त्वाचा प्रश्न बघा की जर भिक्षेकरी गृहामध्ये एखाद्या बालकाचे पालक जर दाखल झाले असतील तर अशा वेळेस त्या बालकांकरिता ज्या या योजनेसाठी म्हणजे बालसंगोपन योजनेसाठी अर्ज करता येईल का? तर उत्तर आहे होय, करता येईल. पण त्यासाठी काय लागणार, कोणतं कागदपत्र ते पण बघा. त्यासाठी वसतिगृहाच्या अधीक्षकांचे प्रमाणपत्र जे आहे त्यावेळेस लागणार आहे. झालं आहे या प्रश्नाचं पण उत्तर. आणखी पुढे बघा, खूप सारे प्रश्न आहेत बघा, इथे दिलेलं आहे बघा, या प्रश्नाचं आपण उत्तर घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, एका कुटुंबातील, वरच्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे, एका कुटुंबातील किती बालके या योजनेसाठी अर्ज करू शकतात? आता काही काही ठिकाणी वेगवेगळ्या लाभार्थ्यांकडून विचारण्यात आले की एकूण एका कुटुंबात किती लाभार्थ्यांना लाभ मिळू शकतो, म्हणजे किती मुला मुलींना लाभ मिळू शकतो, म्हणजे मुलं असू शकतात किंवा मुली असू शकतात. पण बघा, दोन जे आहे बालके या योजनेसाठी पात्र असणार आहेत, हे तुम्ही इथं समजून घेण्यासारखी गोष्ट आहे, बरोबर. म्हणजे एका कुटुंबात किती, तर दोघांना लाभ मिळू शकतो. मग ते दोघं जे आहेत मुली असू शकतात किंवा दोघं जे आहेत मुले असू शकतात किंवा एक आहे मुलगा असू शकतो म्हणजे मेल असू शकतो किंवा एक मुलगी असू शकते म्हणजे फिमेल असू शकते. अशा प्रकारे दोन जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ मिळतो. त्यानंतर आणखी एक प्रश्न विचारला गेला बघा, दारिद्र्य रेषेखालील जर कुटुंब असेल तर त्याचा फायदा होतो का? तर उत्तर आहे होय, त्याचा फायदा होतो. जर दारिद्र्य रेषेखालील कुटुंब असल्यास त्या कुटुंबाला प्राधान्य दिले जाते या योजनेमध्ये, बालसंगोपन या योजनेमध्ये. माझ्या मते इतके प्रश्न घेतले आहेत, एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला कुठेही व्हिडिओ आढळणार नाही. आता या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न राहिलाच असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की प्रश्न विचारा, त्याही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, सर्व प्रश्न जे आहेत, जेवढे तुमच्या मनामधले जेवढे बी प्रश्न आहेत तर ते प्रश्न या योजनेच्या संदर्भात मी क्लिअर केलेले आहेत. आता या योजनेच्या संदर्भात लाभार्थी कोण आहे, अर्ज कुठे करायचा, संपूर्ण बाबी यापूर्वीच जो आहे, यापूर्वीचा एक व्हिडिओ जो आहे तर त्या व्हिडिओमध्ये सविस्तर ती माहिती दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुमचे जे प्रश्न आहेत त्या त्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.